पुढचे एकवीस दिवस चार राशीच्या लोकांसाठी अडचणीचे ठरू शकणार आहेत. या राशीच्या व्यक्तींना या काळात कठीण समस्यांना सामोरंही जावं लागू शकतं. कोणत्या आहेत या चार राशी, चला जाणून घेऊया. पुढील तीन आठवड्यात म्हणजे सुमारे एकवीस दिवसाचा काळ मेष, सिंह, मीन आणि वृषभ या राशींसाठी थोडा अडचणीचा जाणार आहे. तुमची रास यापैकी कोणती असेल तर तुम्ही थोडं सावधानीने राहणं गरजेचं आहे, कारण केतू, राहू, मंगळ आणि शनी या ग्रहांची दृष्टी तुमच्यावर राहणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक तणाव, आरोग्याच्या समस्या, नात्यातील गोंधळ आणि आर्थिक हानी यांचा सामना करावा लागू शकतोय. राहूची उलट चाल सध्या या राशींवर गंभीर परिणाम करू शकते. राहू वक्री झाल्यावर माणसाच्या मनात गोंधळ, संशय, भीती आणि अस्थिरता वाढते. त्यामुळे घरगुती जीवनात, नातेसंबंधांमध्ये, विशेषतः प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज, वाद आणि दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. साध्या साध्या गोष्टींवरूनही मोठे भांडण होऊ शकतात, विश्वास कमी होऊ शकतो आणि नात्यांमध्ये दुरावाही निर्माण होऊ शकतो. याचवेळी मंगळ देखील उग्र स्वरूप धारण करत असल्याने मेष आणि सिंह राशीच्या व्यक्तींनी विशेष सावधानगिरी बाळगणं खूप आवश्यक आहे, कारण मंगळाचा उग्र प्रभाव या राशींना अधिक आक्रमक, उतावळं आणि निर्णय घेण्यास प्रवृत्त करू शकतो, ज्यामुळे वाद, अपघात किंवा कामातील अडथळे येण्याची शक्यता आहे. म्हणून या काळात संयम, शांत विचार आणि थांबून निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शनीची तीव्र दृष्टी या राशींवर असल्यामुळे या व्यक्तींना अनावश्यक खर्च टळणार नाहीत असं स्पष्ट दिसतंय. आधीचे जुने कर्ज पुन्हा डोकं वर काढू शकतात किंवा त्यांच्या परतफेडीच्या अडचणी वाढू शकतात. एखादा महत्त्वाचा व्यवहार जसं की मालमत्ता खरेदी विक्री, मोठी गुंतवणूक किंवा नोकरीतील महत्त्वाचा निर्णय अचानक अडकण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळे आर्थिक नियोजन करताना फार काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक पावलं उचलण्याची गरज आहे. तसेच या काळात मानसिक थकवा जाणवू शकतो, कामात उशीर होण्याची शक्यता आहे आणि कितीही प्रयत्न केले तरी कामांमध्ये अडथळे येऊ शकणार आहेत. म्हणूनच या काळात संयम ठेवणं आणि धीराने प्रत्येक गोष्टीचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ अत्यंत सावधगिरी बाळगण्याचा काळ आहे, कारण केतूचा प्रभाव त्यांच्या राशीवर आहे आणि त्यामुळे गोंधळ, संभ्रम, चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता प्रचंड वाढू शकते. विशेषतः व्यवसायातील कोणतीही नवीन डील, गुंतवणूक किंवा मोठा निर्णय घेताना फार विचारपूर्वक पावलं टाकणं गरजेचं आहे. कोणाच्याही सल्ल्यामुळे किंवा बाहेरच्या लोकांच्या प्रभावाखाली येऊन त्वरित निर्णय घेणं टाळावं, कारण यामध्ये फसवणुकीची किंवा नुकसानाची शक्यता दाट आहे.
त्याचप्रमाणे वैयक्तिक नातेसंबंधात विशेषतः जोडीदार किंवा भागीदारासोबत संवाद स्पष्ट आणि योग्य ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. गैरसमज टाळण्यासाठी आणि नातेसंबंध सुदृढ ठेवण्यासाठी वेळोवेळी मनातलं स्पष्ट बोलणं आवश्यक आहे. केतूचा प्रभाव अनेकदा अशा प्रकारे दिशाभूल करतो की आपण चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवतो. म्हणूनच या काळात मन शांत ठेवणं, ध्यानधारणा करणं आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी पुन्हा एकदा विचार करणं खूप गरजेचं आहे. सिंह राशीचे लोक स्वभावताच अत्यंत आत्मविश्वासाने आणि ऊर्जेने भरलेले असतात. त्यांचा वावर नेहमीच प्रभावी असतो. पण सध्याची ग्रहस्थिती त्यांच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर परिणाम घडवणारी आहे. विशेषतः मंगळ आणि शनीच्या दृष्टीमुळे त्यांना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, मनातील अस्थिरता जाणवू शकते. कामाच्या तणावामुळे झोपेची समस्याही निर्माण होऊ शकते, ज्यामुळे दिवसभर थकवा जाणवेल. शारीरिकदृष्ट्या पोटाचे विकार, अपचन, गॅसेस किंवा पाठदुखी यांच्यासारख्या त्रासांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आहारात सात्विकता, पचनक्षम आहार, योग आणि ध्यान यांचा समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचा ताण कमी करण्यासाठी दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढणं, शारीरिक विश्रांती घेणं आणि सकारात्मक विचारांवर भर देणं सिंह राशीसाठी या काळात उपयुक्त ठरणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी सध्याच्या काळात वैवाहिक जीवनात आणि भागीदाराच्या नात्यात अत्यंत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे, कारण ग्रहस्थितीमुळे गैरसमज, वादविवाद आणि मतभेदांची शक्यता वाढलेली आहे. कुठल्याही लहान सहान गोष्टींवरून मोठं भांडण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संवादात संयम, समजूतदारपणा आणि शांतता राखणं गरजेचं आहे. जोडीदाराच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तसेच आर्थिक बाबतीतही हा काळ गुंतवणुकीसाठी योग्य नाहीये. विशेषतः मोठी खरेदी, कर्ज घेणं किंवा कोणतंही धाडसी आर्थिक पाऊल उचलणं टाळणं हिताचं ठरेल. खर्चाचा ओघ वाढण्याची शक्यता असल्याने गरज नसलेल्या खर्चांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. कोणत्याही आर्थिक व्यवहारापूर्वी दोन वेळा विचार करणं आणि शक्य असल्यास सल्लागाराचा सल्ला घेणं हितकारक ठरेल. या काळात मनावर ताण येण्याची शक्यता असल्याने ध्यान, प्राणायाम यासारखे उपाय केल्याने मानसिक शांतता लाभेल आणि निर्णय क्षमता सुधारायला देखील मदत होईल. मेष राशीच्या लोकांसाठी येणारा काळ मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या थोडा आव्हानात्मकच ठरणार आहे. विशेषतः मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांना चिडचिड, उतावळेपणा आणि निर्णय घेण्यात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर उच्च रक्तदाब, डोकेदुखी, झोपेचा त्रास यांच्यासारख्या तक्रारी जाणवू शकतात. मेष राशीच्या लोकांसाठी येणारा काळ मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या थोडा आव्हानात्मकच ठरू शकतो. विशेषतः मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांना चिडचिड, उतावळेपणा आणि निर्णय घेण्यात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे.
आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर उच्च दाब, डोकेदुखी, झोपेचा त्रास यासारख्या तक्रारी जाणवू शकतात. यामुळे रोजच्या जीवनातील कामकाजावर देखील त्याचा परिणाम होऊ शकतो. तसंच ऑफिसमधील सहकारी किंवा वरिष्ठांशी वादविवाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संभाषण करताना अधिक संयम बाळगणं आणि भावनांवर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. चुकीच्या शब्दामुळे तुमच्या प्रतिमेला धक्का बसू शकतो किंवा गरज नसताना नातेसंबंध बिघडू शकतात. त्याचबरोबर महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करावा, तसेच अनावश्यक वादही टाळावा. योग, प्राणायाम, ध्यान यांच्या मदतीने मनशांती साधणं आणि शरीरावरचा ताण कमी करणं या काळात उपयुक्त ठरेल. मेष राशीच्या लोकांनी या काळात भावनिक स्थैर्य ठेवलं आणि संयम राखला तर त्यांना यशस्वीरित्या अडचणींवर मात करता येऊ शकते. त्यामुळे पुढचे एकवीस दिवस मीन, वृषभ, सिंह आणि मेष या चार राशींनी सावधानपूर्वक वर्तन करावं. वादविवाद टाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. ध्यान आणि देवाची जास्तीत जास्त भक्ती करावी. त्यामुळे अनेक समस्या कमी होऊ शकतील. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला लाईक आणि फॉलो, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.